शिराळा वन परीक्षेत्र यांच्या वतीनं पशुहानी, शेतीपीक नुकसान, मनुष्यहानी नुकसान भरपाईचे धनादेश वाटप. कापरी, तालुका शिराळा इथल्या स्वर्गीय सर्जेराव मारुती खबाले यांच्यावर 16 डिसेंबर रोजी पेठ शिराळा रस्त्यावर रेठरे धरण गावाच्या हद्दीत बिबट्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यात सर्जेराव खबाले गंभीर जखमी झाले होते. कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांनी नागपूर इथं झालेल्या हिवाळी अधिवेशनात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याबाबत शासनाचं लक्ष वेधलं होतं. दुर्दैवानं 20 डिसेंबर 2024 रोजी जखमी सर्जेराव खबाले यांचा मृत्यू झाला. वन विभागानं मयत कुटुंबाच्या वारसांना तात्काळ 25 लाख रुपये मंजूर केले होते. आज मयत कुटुंबियांचे नातेवाईक श्रीमती उज्ज्वला सर्जेराव खबाले यांना आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या हस्ते 25 लाख रुपयाचा चेक वितरित करण्यात आला. यासह प्राथमिक स्वरूपात पशुहानी, शेती पीक नुकसान, मनुष्यहानी नुकसान भरपाई धनादेश वाटप करण्यात आलं. यावेळी वन विभागाचे उपवनसंरक्षक सांगली श्रीमती नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक सांगली डॉक्टर अजित साजणे, शिराळा वनक्षेत्रपाल पारधी साहेब, सहकारी सागर खोत, भाजप शिराळा मंडल अध्यक्ष हनुमंतराव पाटील, युवा नेते रणजित सिंह नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य के. डी. पाटील, जगन्नाथ माळी यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.